जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ रिजनिंग बुद्धिमत्ता या विषयावरचा असून आपल्याला आज लिहिल्याप्रमाणे ब्लड रिलेशन, नातेसंबंध, रक्तसंबंध हा प्रकरण शिकायचा आहे. हा बुद्धिमत्तेचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यावर तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेत एक किंवा दोन प्रश्न, 2 मार्क बघायला मिळतील. एक किंवा दोन प्रश्न येतात. क्लिअर आहे? तर आपल्याला ब्लड रिलेशन हे प्रकरण शिकताना आपल्याला काही गोष्टी महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला माहीत पाहिजेत आणि मी त्या तुम्हाला एकदम सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. ते तुम्हाला समजलं की पूर्ण ब्लड रिलेशन जो नातेसंबंध हा प्रकरण आहे तो तुम्हाला सर्व एकदम छोट्या एकदम बेसिक पासून एकदम जे भारी प्रश्न आहेत त्याच्यापर्यंत तुम्हाला सोडवायला एकदम सोपं जाईल. क्लिअर आहे? तर चला सुरू करू. आजचा जो आपला प्रकरण आहे ब्लड रिलेशन आहे, हा बुद्धिमत्ता या विषयावरचा आहे. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे आपण या युट्यूब चॅनलला बुद्धिमत्ता, गणित आणि मराठी या तीन विषयाचे व्हिडिओ अपलोड करत असतो. तर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओ बघून या चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला बाकीचे व्हिडिओ बघायला मिळतील. क्लिअर आहे? तर चला आपण सुरू करू. आजचा आपला जो ब्लड रिलेशन हा प्रकरण आहे तर याच्यात ज्या काही महत्वाच्या कन्सेप्ट आहेत त्या मी तुम्हाला सांगतोय. ते तुम्ही एकदम आतापासून तुम्हाला जेव्हापर्यंत तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तेव्हापर्यंत तुम्हाला डोक्यात ठेवायचं आहे. क्लिअर आहे? लक्ष द्या, काही साईन आहेत बघा. जर आपलं प्लस बरोबर आहे तर हा प्लस कोणाला घ्यायचा आहे? जो पुरुष असेल, कोण असेल? पुरुष असेल त्याच्यासाठी आपल्याला प्लस घ्यायचा आहे. पुरुष म्हणजे आपण मेल म्हणतो, बरोबर? क्लिअर आहे? मायनस हा स्त्रीसाठी घ्यायचा आहे, तिला आपण काय म्हणतो? फिमेल. क्लिअर आहे इथपर्यंत? फक्त समजून घ्या. मी तुम्हाला जसं जसं प्रश्न येईल याचा इम्प्लिमेंटेशन कुठं करायचं, इम्प्लिमेंट कुठं करायचं आहे, काय करायचं आहे, कसं वापरायचं आहे मी तुम्हाला सांगतो. क्लिअर आहे? प्लसचं चिन्ह कशासाठी घ्यायचं आहे? पुरुष किंवा मेल म्हणतो आपण. आणि मायनस कशाला घ्यायचा आहे? स्त्री किंवा फिमेल. क्लिअर आहे इथपर्यंत? त्याच्यानंतर ही जी उभी रेषा आहे हिला आपल्याला नेक्स्ट किंवा ओल्ड जनरेशन म्हणजे पूर्वीची पिढी किंवा समोरची पिढी, बरोबर? पूर्वी म्हणल्यावर आपले आई वडील आणि नंतर म्हणल्यावर आपला मुलगा मुलगी, बरोबर? तर याला आपण पुढील पिढी म्हणू शकतो. पुढील किंवा मागील पिढी. क्लिअर आहे इथपर्यंत? इंग्लिशमध्ये त्याला आपण next or old generation. Clear आहे इथपर्यंत? समजलं तुम्हाला? ही जी उभी रेषा आहे समजून घ्या फक्त, मी तुम्हाला याचा वापर कसा होतो ते सांगतो. प्लस आहे म्हणजे पुरुष, मायनस आहे म्हणजे काय स्त्री, फिमेल, आणि उभी रेषा आहे म्हणजे तिला पुढील किंवा मागील पिढी म्हणू शकतो आपण, नेक्स्ट ऑर ओल्ड जनरेशन. त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आडवी रेषा असेल. काय असेल? आडवी रेषा असेल तर याच्यानं आपल्याला इंडिकेट करायचं आहे सेम जनरेशन म्हणजे समान पिढी. समान म्हणजे मी आहे समजा, माझा भाऊ, माझी बहीण. क्लिअर आहे? तर हिला काय म्हणायचं आहे? समान पिढी, याला आपण सेम जनरेशन म्हणू शकतो. काय? Same generation. Clear आहे इथपर्यंत? त्याच्यानंतर शेवटचं आहे ते म्हणजे जर दोन रेषा असतील, दोन आडव्या रेषा असतील तर पती पत्नी हे रिलेशन घ्यायचं आहे. पती पत्नी त्याला आपण हजबंड वाईफ म्हणतो. क्लिअर आहे? एकदा रिपीट करतो, नंतर तुम्हाला प्रश्न कसा घ्यायचा, प्रश्न कसे येतात, प्रश्न कसा सोडवायचा ते सांगतो. प्लस आहे म्हणजे हा पुरुष मेल साठी इंडिकेट करायचा आहे आपल्याला, मायनस हा स्त्री किंवा फिमेल. हा जे उभी रेषा आहे ती पुढची जनरेशन किंवा मागची जनरेशन, बरोबर? पुढची म्हणजे आपले मुलं आणि मागची म्हणजे आपले वडील. ही आडवी रेषा ही सेम जनरेशन, सेम म्हणजे आता जी मी आहे, माझी बहीण किंवा माझा भाऊ, बरोबर? जर तुमचे वडील घेतले तर तुमचे वडील आणि तुमची आत्या आणि तुमचा काका वगैरे म्हणतो आपण ते चुलता, बरोबर? त्याच्यानंतर हे तुम्हाला दोन आडव्या रेषा म्हणजे काय? पती पत्नी, हजबंड वाईफचा आपल्याला काय घ्यायचं आहे? रिलेशन घ्यायचं आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? मी एकदम सोपे प्रश्न घेतो, मग आपण हळूहळू पुढे थोडा मोठ्या प्रश्नाकडे जाऊ. चला लक्ष द्या. पहिला प्रश्न आहे, तुम्हाला त्या मागच्या ज्या सर्व कन्सेप्ट समजलेल्या असतील, तर पहिला प्रश्न काय आहे लक्ष द्या. ए बी चा मुलगा आहे, बरोबर? म्हणजे हा जो बी आहे ह्या बी चा मुलगा कोण आहे? ए आहे. क्लिअर आहे? आता मुलगा म्हणल्यावर प्लस घेऊ का आपण? तर हो, मुलगा म्हणजेच काय? मेल आहे, पुरुष आहे, म्हणून त्यासाठी आपण काय घेतलं? प्लस घेतलं.
क्लिअर? ही उभी रेषा म्हणजेच काय, आपल्याला पुढची पिढी किंवा मागची पिढी दर्शवायला काम येते, बरोबर. म्हणजेच बी ची पुढची पिढी कोण आहे? ए आहे. म्हणजे बी चा मुलगा कोण आहे? ए आहे. आता लक्ष द्या, तर बी चा ए सोबत काय संबंध असेल, म्हणजे हा जो ए आहे ना, याचा हा बी कोण असेल, बरोबर. तर लक्ष द्या, डायरेक्ट सर्रासपणे आई असं वडील असं नाही म्हणू शकत आपण. का? कारण याच्यात आपल्याला प्लस किंवा मायनस म्हणजे जेंडर क्लिअर होत नाही, म्हणून ही एकतर ही जे बी आहे ना, हे एक तर वडील राहू शकतात, याचे कोण राहू शकतात? वडील किंवा आई राहू शकते. क्लिअर? डायरेक्ट आपण सांगू शकत नाही की वडीलच आहेत की आईच आहे म्हणून. क्लिअर? तर तुमचं दोन पैकी एक उत्तर राहील, म्हणजेच वडीलही असू शकतात किंवा आई पण असू शकते. क्लिअर आहे इथपर्यंत? सोपा आहे, फक्त तुम्हाला समजवायला सांगतोय मी. ए बी चा मुलगा आहे, म्हणजे बी चा मुलगा कोण आहे? ए आहे, मुलगा आहे. मुलगी म्हटलं असतं आपण मायनस केलं असतं. तर बी च्या ए सोबत काय संबंध असेल? तर हा जो ए चा कोण, मग बी काय होईल? वडील होईल किंवा आई होईल. क्लिअर? चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न काय आहे? ए बी ची आई आहे. कोण? ए बी ची आई आहे. तर बी आणि ए मध्ये संबंध काय आहे ते आपल्याला काढायचा. ही जी ए आहे ती बी ची कोण आहे? आई आहे. म्हणजे हा समजा बी, बरोबर, आणि बी ची आई कोण? ए, बरोबर. आता लक्ष द्या, बी ची आई ए आहे म्हणजे हे ए काय राहील? मायनस आहे, बरोबर. पण हा जो बी आहे हा मग याचा एकतर मुलगा असेल किंवा मुलगी असेल, पण हा प्लस किंवा मायनस नाही आहे, म्हणजे आपण काय याचा डायरेक्ट म्हणजे आपण सांगू शकत नाही की मुलगा आहे किंवा मुलगी आहे म्हणून, बरोबर. या प्रश्नाचं उत्तर काय राहील? एकतर मुलगा किंवा मुलगी. क्लिअर आहे का इथपर्यंत? हे काय आहे? Next or old generation. Plus म्हणजेच काय होतं? पुरुष, आणि मायनस म्हणजे स्त्री. त्याच्यानंतर ए बी चा भाऊ आहे. कोण? हा जो ए आहे हा बी चा कोण आहे? भाऊ आहे, म्हणजेच प्लस राहील.
आता भाऊ म्हणल्यावर काय? Same generation. मी तुम्हाला समजवायसाठी सांगतोय, बरोबर? हे सोपं आहे, पण हे तुम्हाला हे जे साईन सांगितले मी समजवायसाठी सांगतोय फक्त. ए बी चा भाऊ आहे, हा जो बी आहे ना, ह्या बी चा भाऊ कोण आहे? ए आहे, म्हणून हा काय झाला? प्लस. याचा जेंडर फिक्स आहे की हा पुरुष आहे. पण आता जो बी आहे एकतर काय असेल? भाऊ असेल, बरोबर, किंवा मग काय असेल? बहीण असेल. कारण हे आपल्याला इथं फाइंड झालं नाही, इथं प्लस किंवा मायनस आलं नाही. क्लिअर? उभी रेषा नेक्स्ट और ओल्ड जनरेशन आणि जी आडवी रेषा आहे ती सेम जनरेशन, समान पिढी. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे? तीन प्रश्न झाले आपले, हा समजा चार झाले, 1 2 3 4, हा पाचवा प्रश्न आहे वाटतं. लक्ष द्या. आता काय आहे प्रश्न? ए बी ची पत्नी आहे. कोण? ए. ए जी आहे ही कोण आहे? बी ची पत्नी आहे. पत्नीसाठी काय घ्यायचे? दोन आडव्या रेषा घ्यायच्या, बरोबर? ए बी ची पत्नी आहे म्हणजे ही मायनस, बरोबर? मग ए जी बी ची पत्नी आहे तर ए ची बी कोण राहील? कोण राहील? पती राहील. तर हा आता याच्यात डायरेक्ट फाइंड होते याचा हे, जर ए ची बी पती आणि बी ची ए पत्नी, म्हणून याच्यामध्ये काय संबंध येईल? पती, बरोबर? हा डायरेक्ट इथं डिफाईन होतं की जर ए हा कोण आहे? ए बी ची पत्नी आहे, हे जी ए आहे ही बी ची पत्नी आहे, तर मग बी याचा कोण राहील? तर मग कोण राहील? पती राहील. क्लिअर आहे इथपर्यंत? आणि ही जी आडव्या रेषा आहेत दोन, याच्यानं काय होतं? पती आणि पत्नी मधला संबंध दर्शवता येतो. क्लिअर आहे इथपर्यंत? समजलं असेल तुम्हाला आता तरी एकदा रिपीट करून सांगतोय. जर प्लसचा साइन आपण कोणासाठी देतो? पुरुष मेल साठी, मायनस स्त्री फिमेल साठी. उभी रेषा असेल तर आपल्या मागची पिढी किंवा पुढची पिढी म्हणजे नेक्स्ट ऑर ओल्ड जनरेशन, आणि जे आडवी रेषा आहे ते सेम जनरेशन समान पिढी. म्हणजे समजा आता मी उदाहरण घेऊन सांगितलं, आणि त्याच्यानंतर जर दोन आडव्या रेषा असतील तर त्याच्यामध्ये पती पत्नीचा संबंध दर्शवतो. हे समजलं की तुम्ही कोणताही प्रश्न सोडवू शकता. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रश्न आहे, एका व्यक्तीकडे बोट दाखवून स्त्री म्हणाली.
समजून सांगतो, एकदा प्रश्न समजून घ्या. त्याच्या भावाचे वडील हे माझ्या आजोबांचे एकुलता एक मुलगा होय, तर त्या स्त्रीचे त्या व्यक्तीशी नाते काय? तुम्ही कसंही सोडवू शकता, डायरेक्ट सोडवा, कसंही सोडवा, पण मी ज्या पद्धतीने तुम्हाला आतापर्यंत सांगत आलोय त्याच पद्धतीने सांगतोय, लक्ष द्या. एका व्यक्तीकडे बोट दाखवून एक स्त्री म्हणाली, समजा ही जी स्त्री आहे, बरोबर, ही स्त्री एका व्यक्तीकडे, हा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीकडे काय केलं, तिने बोट दाखवलं आणि ती म्हणाली त्याच्या भावाचे वडील, हा जो आहे, आता त्याच्या म्हणते म्हणजे प्लस असेल, माणूस असेल, बरोबर आहे. तिच्या म्हटलं असतं तर आपण मुलगी केलं असतं. त्याच्या भावाचे वडील, हा जो आहे व्यक्ती, याचा भाऊ म्हणजे तो काय असेल, सेम जनरेशन म्हणजे प्लस, बरोबर आहे. भावाचे वडील, वडील म्हणजेच काय, प्लस. समजलं का इथपर्यंत? ही स्त्री जी आहे, ही स्त्री या व्यक्तीकडे बोट दाखवून म्हणाली त्याच्या भावाचे वडील, बरोबर आहे. लक्ष द्या, हे माझ्या आजोबांचे, हिचे आजोबा म्हणजेच काय, हिचे वडील, बरोबर, आणि हिचे आजोबा आहे, बरोबर. यांचा काय आहे, एकुलता एक मुलगा आहे. लक्ष द्या, एकुलता एक मुलगा आहे, याचा अर्थ ही जी व्यक्ती आहे आणि ही जी व्यक्ती आहे, ही दोन्ही काय आहेत, एकच आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजे तुम्ही डायरेक्ट असं म्हणू शकता. आता लक्ष द्या, हे तिघेही काय आहेत, बहीण भाऊ आहेत, बरोबर आहे. हा त्यांचा काय आहे, वडील आहे, आणि हे त्यांचे काय आहेत, आजोबा आहेत. समजलं का इथपर्यंत? हे आपल्याला सोडवल्यानंतर समजलं, आपण डायरेक्ट नाही करू शकत की आता ही व्यक्ती आहे, व्यक्तीचा भाऊ, भावाचे वडील, बरोबर, माझ्या आजोबांचा एकुलता एक मुलगा. आता लक्ष द्या, एकुलता एक मुलगा म्हणजे त्यासाठी एक आपल्याला दाखवायचा आहे. एकुलता एक म्हणजे काय, एकच मुलगा आहे, बरोबर. तर मग हे दोघे भाऊ होऊ शकत नाही. क्लिअर आहे? डायरेक्ट असं आहे. मग हे ही जी मुलगी आहे ती जो ज्या व्यक्तीकडे बोट दाखवला आहे ते कोण असेल, त्या मुलीचा तो काय असेल, भाऊ असेल. आणि हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आणखी एकदा सांगतो, लक्ष द्या. ही जी ते मुलगी आहे त्या मुलगीनं एका व्यक्तीकडे बोट दाखवून त्याच्या भावाचे जे वडील आहेत, बरोबर, ते माझ्या आजोबांचे काय आहेत, एकुलता एक मुलगा आहे म्हणते. हा जो व्यक्ती आहे ना, हा हिचा कोण आहे, तिच्या आजोबाचा एकुलता एक मुलगा आहे, बरोबर. तर हा एकुलता एक मुलगा आहे आणि हा एकच, म्हणजे हे दोन्ही जण एकच आहे.
क्लिअर? तर मग हे तिघे काय असतील? बहीण भाऊ असतील. तर म्हणून ही जी मुलगी आहे, ह्या स्त्री आहे, त्या स्त्रीनं त्या व्यक्तीकडे जे बोट दाखवलं होतं तर तो व्यक्ती कोण, ह्या स्त्रीचा कोण असेल? भाऊ असेल. क्लिअर आहे? चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा. रमेश विजयकडे बघून म्हणाला, तुझी आई ही माझ्या वडिलांच्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहे, तर विजय रमेशचा कोण? तर विजय रमेशचा कोण? प्रश्न समजलं तुम्हाला? आता प्रश्नात काय दिला आहे, जसं दिला आहे त्या दिल्याप्रमाणे आपण काय एक आकृती बनवू. लक्ष द्या, रमेश विजयकडे बघून म्हणाला. हा जो रमेश आहे, रमेश विजयकडे बघून म्हणाला. कोणाकडे? विजयकडे बघून म्हणाला. आता इथं प्लस मायनस करायची गरज नाही, कारण ऑलरेडी मुलं आहे, बरोबर. रमेश विजयकडे बघून म्हणाला, तुझी आई ही, म्हणजे ही जी विजय आहे या विजयची आई, बरोबर. समजून घ्या, इथं आई वगैरे लिहायची गरज नाही, डायरेक्ट काय मागची जनरेशन, ओल्ड जनरेशन, हा जो विजय आहे, विजयची काय झाली? आई झाली, कारण आपण मायनस केलं. जर प्लस केलं असतं तर कोण झाले असते? वडील झाले. क्लिअर आहे इथपर्यंत? ही माझ्या वडिलांच्या म्हणजे रमेशच्या वडिलांच्या वडिलांची, म्हणजे यांचे हे वडील, बरोबर आहे, वडिलांची काय आहे, ही जे याची आहे ही एकुलती एक मुलगी आहे. एकुलती एक साठी एक घ्यायचा आहे. आणि मग याच्यावरून डायरेक्ट असं समजतं की हे दोघे कोण असतील? बहीण भाऊ असतील, बरोबर आहे. यांची ही मुलगी, क्लिअर आहे, किंवा हिचे हे वडील आणि हे दोघे काय असतील? बहीण भाऊ. इथपर्यंत क्लिअर आहे का? हो, तर लक्ष द्या, आणखी एकदा सांगतो. हा जो रमेश आहे, प्रश्नामध्ये दिल्याप्रमाणे रमेश विजयकडे बघून म्हणाला. हा जो रमेश आहे, हा रमेश विजयकडे बघून म्हणाला, तुझी आई, बरोबर, माझ्या वडिलांच्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहे. एकुलती एक म्हणजे एकच, ठीक आहे. तर मग हे दोघे काय असतील? बहीण भाऊ असतील, बरोबर. तर लक्ष द्या, मग काय विचारलं आहे तर विजय रमेशचा कोण? आता लक्ष द्या, हे जे रमेश आहे, रमेशचे वडील, बरोबर आहे, आणि हे रमेशच्या वडिलांची बहीण, क्लिअर. म्हणजे रमेशचे हे कोण झाली? आत्या झाली. आणि ह्या आत्याचा मुलगा म्हणजेच त्याला आपण आत्ते भाऊ वगैरे असं म्हणू शकतो.
बरोबर? कारण रमेशचे वडील आणि वडिलांची बहीण म्हणजे समजा माझ्या वडिलांची बहीण माझी कोण? आत्या, आणि आत्याचा मुलगा आपण त्याला आते भाऊ म्हणतो. क्लिअर आहे? समजले हे? चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा. प्रश्न काय आहे एकदा वाचून घेऊ आपण. रीता म्हणाली, काल मला जी मुलगी समुद्र किनाऱ्यावर भेटली ती माझ्या आईच्या दिराची लहान मुलगी आहे. तर रीता व त्या मुलीचे नाते काय? प्रश्न समजला? लक्ष द्या आता कसं सोडवायचं. ही जे रीता आहे, ह्या रीताला जी काल मुलगी भेटली होती, बरोबर आहे, ती कोण आहे? माझ्या आईच्या दिराची. आता हिची आई, आईचे दीर आपल्याला डायरेक्ट दाखवता येणार नाही, पण आपण असं करून म्हणजेच आईचे पती, पतीचा भाऊ म्हणजेच तुमच्या आईचा दीर. दीर म्हणजे समजते ना, आपला चुलता समजा, बरोबर? आपल्या चुलत्याला आपली आई काय म्हणते? दीर म्हणते. क्लिअर आहे? धीराची लहान मुलगी आहे, लहान राहू द्या नाही तर मोठी राहू द्या, पण मुलगी आहे. म्हणजे त्याच्याकडे समजा दोन मुली असतील किंवा एक मुलगा एक मुलगी असेल. तर रीता व त्या मुलीचे नाते काय? डायग्राम बनली, प्रश्न संपला आपला. सेम जनरेशन येते, म्हणजे बहिणी आहे, बरोबर आहे. फक्त एवढंच फरक आहे की हे जे व्यक्ती आहे, ही जी मुलगी आहे, ही काय राहील? तिची चुलत बहीण राहील, तिच्या चुलत्याची मुलगी, बरोबर. तर रीताची जे काही मुलगी आहे ती काय राहील? चुलत बहीण, काकाची मुलगी म्हणतो आपण ती. समजलं? एकदा सांगू आणखी लक्ष द्या. ही जे रीता आहे, रीता म्हणाली काल मला जी मुलगी समुद्र किनाऱ्यावर भेटली, ती मुलगी आपण तिला दर्शवलं नव्हतं, ती माझ्या आईच्या धीराची, म्हणजे माझ्या आई आणि हे माझे वडील, माझ्या वडिलांचे भाऊ म्हणजे माझ्या आईचे कोण? धीर, बरोबर. त्या धीराची काय आहे? लहान मुलगी आहे. तर रीता व त्या मुलीचे नाते काय? त्या दोघांमधलं नातं विचारलं आहे आपल्याला. काय होईल? बहीण होईल, पण कोणाची? चुलत्याची बहीण, काकाची बहीण, म्हणून आपण तिला काय म्हणतो? चुलत बहीण. क्लिअर आहे? चला पुढचा प्रश्न घेऊ. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9वा.
प्रश्न काय आहे? अरुण म्हणाला, ही मुलगी माझ्या आईच्या नातवाची बायको आहे, तर अरुणचे त्या मुलीशी नाते काय? प्रश्न समजला असेल. प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. हा जो अरुण आहे, कोण? अरुण. अरुण म्हणाला ही मुलगी माझ्या आईच्या, लक्ष द्या, समजा ही एक मुलगी आहे, बरोबर आहे. ही कोण आहे? माझ्या आईच्या नातवाची, म्हणजे माझी आई, आईचा नातू, म्हणजेच लक्ष द्या, आईचा मुलगा आणि मुलाचा मुलगा म्हणजेच काय? नातू. क्लिअर आहे, समजलं का? याच्यात कन्फ्युजन व्हायची काही गरज नाही. अरुण म्हणाला ही जी मुलगी आहे, ही मुलगी कोण आहे? ही मुलगी माझ्या आईच्या, म्हणजे माझ्या आईच्या नातवाची. नातू म्हणजेच आपण हा तिचा मुलगा असेल. आता अरुण मुलगा आहे, ते प्लस मायनस दाखवायची गरज नाही. नातवाचा हा अरुण मुलगा आणि त्याचा मुलगा म्हणजे ह्या व्यक्तीचा हा कोण होईल? नातू होईल, बरोबर. नातवाची बायको आहे. अच्छा, ही जी आहे ना व्यक्ती, ही मुलगी आहे, ही कोण आहे? या नातवाची बायको आहे, बायको आहे. दोन आडव्या रेषा तुम्हाला माहिती आहे, म्हणजे इथं राहणार नाही. चला, कोण आहे ही? ह्या व्यक्तीची कोण आहे? बायको आहे. तर अरुणचे त्या मुलीशी नाते काय? आता हा जो अरुण आहे, लक्ष द्या, आता ही अरुणची कोण असं जर विचारलं असतं, बरोबर, तर अरुणची कोण राहील? ती सून राहील. कोण राहील? सून राहील, बरोबर. जर ती मुलगी, बरोबर, हा अरुण ह्या मुलीचा कोण असा जर विचारलं असतं तर तो कोण राहिला असता? मग सासरा राहिला असता, बरोबर. म्हणजे आपण सून सासरा असा आपण संबंध दर्शवू शकतो. तर सून किंवा सासरा, पण एक्झॅक्ट विचारलं नाहीये. तर अरुणचे त्या मुलीशी नाते काय, बरोबर, तर सून हे उत्तर आहे. पण आपण जर या मुलीचा हा अरुण कोण असा विचारला तर आपण सासरा सांगू शकतो. क्लिअर आहे इथपर्यंत? समजलंय? चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. प्रश्न काय एकदा वाचून घेऊ आपण. फरजाना व तस्लिमा बहिणी आहेत, अलीम व अकबर भाऊ आहेत. अलीमचा मुलगा महमद तस्लिमाचा भाऊ आहे, तर अकबरचे फरजानाशी नाते काय? प्रश्न समजला तुम्हाला? आता प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. आता ही जे फरजाना आहे, फरझाना आणि तस्लिमा, बरोबर? या दोघेही बहिणी आहेत, सेम जनरेशन झाला आहे. बहिणीसाठी मायनस करायची गरज नाही, कारण ऑलरेडी ते मुलींचे नाव आहे, बहिणी आहेत. अलीम व अकबर भाऊ आहेत, पण आता इथे संबंध म्हणत नाही म्हणून दुसरी लाईन वाचू. अलीमचा मुलगा महम्मद तस्लिमाचा भाऊ आहे. अच्छा, म्हणजे हा जो महम्मद आहे, कोण आहे? महम्मद जो आहे हा मुलगा आहे, बरोबर? हा कोण आहे? अलीमचा मुलगा महम्मद, म्हणजे हा जो अलीम आहे, या अलीमचा मुलगा कोण आहे? महम्मद आहे, बरोबर? जो की तस्लिमाचा भाऊ आहे, बरोबर? आणि अलीम आणि अकबर दोघे काय आहेत? भाऊ भाऊ आहेत. कोण? अलीम आणि अकबर कोण आहेत? भाऊ भाऊ. क्लिअर आहे इथपर्यंत? ही डायग्राम झाली म्हणजे आपला प्रश्न संपला. आपण इथून काही पण काढू शकतो, बरोबर? काय काढू शकतो? फरजानाची अहमद सोबत किंवा मोहम्मद सोबत नाते काय? तर बहीण भाऊ, बरोबर? तस्लिमाचे मोहम्मद सोबत ऑलरेडी दिला आहे तिथं, पण तरी काय बहीण भाऊ म्हणू शकतो आपण, बरोबर आहे? फरजानाचे अलीम सोबत नाते काय? तर वडील, म्हणजे फरजानाचा अलीम कोण आहे? तर वडील आहे, किंवा अलीमची फरजाना कोण आहे? तर मुलगी आहे, बरोबर? आणि आपल्याला विचारलं आहे अकबरचे फरजानाशी नाते काय? ही जी फरजाना आहे आणि ही अकबर आहे, बरोबर आहे? हे तिघे काय आहेत? बहीण भाऊ आहेत. अलीम हा फरजानाचा वडील आहे, वडिलांचा भाऊ म्हणजेच अकबर, तर कोण राहील? तर फरजानाचा अली अकबर, फरजानाचा अकबर कोण राहील? काका किंवा आपण त्याला चुलता म्हणतो, बरोबर? क्लिअर? अकबरचे फरजानाशी नाते विचारले. कोणाचे? अकबरचे फरजानाशी नाते. तर फरजानाची अकबर एकतर काका किंवा चुलता, बरोबर? किंवा जर अकबरची, ठीक आहे, फरजाना कोण असं जर विचारलं असतं तर ती काय झाली असती? आपण तिला काय म्हणतो? काकाची मुलगी, म्हणजे मुलगीच म्हणतो आपण, बरोबर? नाही, पुतणी म्हणतो आता आपण. काय म्हणतो? पुतणी. काय म्हणतो? पुतणी, बरोबर. पुतण्या, पुतणी, अच्छा, हा बरोबर आहे. दोन भाऊ असतील सख्खे, तर भावाच्या मुलाला जो भाऊ आहे त्याचा तो काय पुतण्या, मुलगा असेल तर पुतण्या, मुलगी असेल तर पुतणी. क्लिअर आहे?
समजलं इथपर्यंत? तर चला आपण इथे थांबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला याच्यातून काही नवीन शिकायला भेटलं असेल, काहीतरी नवीन तुम्हाला शिकता आलं असेल, तर या व्हिडिओला काय करा, लाईक करा. आणि आपल्या जे पोलीस भरती करणारे, जे सरळ सेवा, कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे मुलं असतील त्यांना हा व्हिडिओ काय करायचा आहे, शेअर करायचा आहे. आणि जर व्हिडिओ खरंच आवडला असेल आणि जर याचा तुम्हाला पुढचा दुसरा भाग पाहिजे असेल तर तुम्ही पार्ट 2 असं कमेंट करून सांगा. मी लगेच तुमच्यासाठी खूप प्रश्न आहे त्याच्यावर, आता एकदम सोपे सोपे झालेत, आणखी पुढे आपल्याला हळूहळू जायचं आहे. तर पार्ट 2 अशी कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करत राहा, कारण भरती लगेच आता पुढे येणार आहे. क्लिअर आहे? चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.